New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील विविध तीन ठिकाणी सुरू असलेल्या तीन पाणी जुगार अड्ड्यावर गावभाग पोलिसांनी छापा टाकून 3,42,443 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत 29 जणांना अटक करण्यात आली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की, विक्रमनगर परिसरातील कुंभार गल्ली येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर गावभाग पोलिसांनी तिथे शुक्रवारी दुपारी छापा टाकला. त्यावेळी तेथे किरण मल्लाप्पा कवटगे, अर्जुन मारुती कुडाळकर, राहुल अशोक लोटके, संजय रमेश माने, नितीन बाळासो निंबाळकर, सूरज नंदकिशोर सिंदकर, ओंकार दत्तात्रय डाकरे आणि अड्डा चालक इम्तियाज बालम बागवान हे जुगार खेळताना मिळून आले. या कारवाईत 6013 रुपये, 43 हजाराचे 5 मोबाईल, 12,450 रुपयांचे इतर साहित्य व 55 हजाराची एक दुचाकी असा 1,16,463 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार दयानंद नामदेव हुजरे यांनी फिर्याद दिली आहे. त्यानंतर आसरानगर परिसरातील पॉवर हाऊसच्या पिछाडीस असलेल्या गणेश बागडी यांच्या मालकीच्या खोलीत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरही छापा टाकण्यात आला. त्यावेळी अड्डा चालक महादेव नरसाप्पा बोगा व गणेश बागडी यांच्यासह चंद्रकांत महादेव शिंगाडे, अनिल सिंग किरण सिंग शीख, वैभव अनिल साठे, ओंकार श्रीपती ढमणगे, उमेश नीरज मछले आणि आदित्य अविनाश निंबाळकन हे जुगार खेळताना मिळून आले. या सर्वांना ताब्यात घेऊन या कारवाईत 7,200 रुपये रोख, 61 हजाराचे 4 मोबाईल व 68,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे विशाल अंगद चौगले यांनी फिर्याद दिली आहे. तर शाहू कॉर्नर परिसरातील तारा हॉटेल मागील बाजूस बोळात असलेल्या सुवर्णयुग कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या इमारतीमध्ये नियमांचे उल्लंघन करून जुगार खेळला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर गावभाग पोलिसांच्या पथकाने छापा टाकला. त्यावेळी क्लब मॅनेजर प्रकाश सदाशिव भिसे व मालक शहानूर इसाक सावळगी यांच्यासह अमित विलास आळंदे, स्वप्नील तानाजी काळे, ताजुद्दीन कमरुद्दीन विजापुरे, संतोष विलास बाबर, रफिक मलिक मिरजे, पांडुरंग बाबुराव कांबळे, बंदेनवाज रसूल सो मकानदार, विशाल किरण कांबळे, दिलावर अजीज बागवान, आयुब हबीब मोहम्मद अन्सारी, नितीन शामराव जावळे यांना ताब्यात घेण्यात आलं. या कारवाईत 12,480ची रोकड, 2 दुचाकी, 7 मोबाईल तसेच इतर साहित्य असा 1,57,780 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल जयदीप जयसिंग बागडे यांनी फिर्याद दिली आहे.